तर आज आपल्याला या व्हिडिओमध्ये ताऱ्यांबद्दल माहिती घ्यायची आहे. तारे म्हणजे stars, ज्याबद्दल आपण ज्यांना आपण दररोज रात्री पाहत असतो. तर नेमकं तारे म्हणजे काय, ताऱ्यांचा जन्म कसा होतो, ताऱ्यांची उत्पत्ती कशी होते, तारे यंग झाल्यानंतर म्हणजेच तारे त्यांच्या जे मिड एजमध्ये असतील त्यावेळेस त्यांना आपण काय म्हणतो आणि ताऱ्यांचा शेवट कसा होतो, या गोष्टीबद्दल आपल्याला आज माहिती घ्यायची आहे. तर सुरू करूयात. सर्वात प्रथम कोणता पण तारा बनण्याच्या अगोदर त्यामध्ये आपल्याला महत्त्वाची एक गोष्ट जर पाहायची असेल तर ती म्हणजे आपल्याला एक गोष्ट दिसते की हे जे तारे आहेत हे सगळे बनलेले असतात गॅसेसपासून. ठीक आहे. तर ज्यावेळेस हे गॅसेस आहेत, गॅसेस काय होतात, सोबत येतात आणि सोबत आल्यानंतर ह्यांच्या फिरण्याच्या गतीमुळं हे एका जागी ॲक्युमुलेट होण्याचा प्रयत्न करतात, एका जागी साचण्याचा प्रयत्न करतात, जमा होण्याचा. जसं पाण्याचा भोवरा तुम्ही पाहिलाच असेल, पाण्याच्या भोवऱ्यामध्ये कसं आहे, बाहेर कोणती पण आपण वस्तू टाकली तर ती सेंटरकडं येण्याचा प्रयत्न करते, बरोबर आहे. तसंच ज्यावेळेस हे तारे फिरत असतात, सॉरी हे गॅसेस जे फिरत असतात, हे फिरत फिरत असताना काय होतं, याच्यामध्ये ह्या हे जे गॅसेस आहेत हे सेंटरकडे येण्याचा प्रयत्न करतात आणि हे इतक्या घट्ट एका जागी येतात आणि हे आल्यानंतर यांच्यापासून जे नेक्स्ट स्टेज आहे याला आपण काय म्हणू, निहारिका. ठीक आहे, जिथं ताऱ्यांचा जन्म होतो यालाच आपण इंग्लिशमध्ये नेब्युला म्हणतो, नेब्युला. ठीक आहे, नेब्युला हे असं ठिकाण आहे की जिथं गॅसेसपासून ताऱ्यांचा जन्म होतो, ताऱ्यांचा जन्म होतो. ठीक आहे, आणि त्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तारा म्हणजे काय आपल्याला सांगता येते की तारा म्हणजे ज्याला स्वतःचा प्रकाश आहे. आता साहजिक आहे, जिथं प्रकाश असेल तिथं उष्णता असेल, हीट असणार, बरोबर आहे. तर काय होतंय, ज्यावेळेस हे गॅसेस सोबत यायला लागतात, सोबत आल्यानंतर यांच्यामध्ये जे काही ॲटम्स आहेत हे एकमेकांवरती घासायला लागतात, त्यांचं घर्षण होतंय. इतक्या जवळ येतात हे की यांच्यामध्ये जे गॅसेस आहेत त्या गॅसेसचं घर्षण व्हायला लागतंय आणि ह्या घर्षणमधून तयार होत जाते हीट. काय तयार होते? हीट. आणि हीट तयार झाल्याच्या नंतर जर आपण एखादा स्टार बघितला तर हा जो स्टार आहे याचं जर आपण पाहिलं तर हीटमध्ये जर आणखी आपण आपल्या सूर्याबद्दलचा जर विचार केला तर आपण जनरल काय करू, अगोदर सर्व ताऱ्यांचा विचार करू, नंतर मी आपल्या सूर्याबद्दलचं बोलतो. ठीक आहे, ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर हे जे तारे, हे जे गॅसेस आहेत हे जवळ आल्यामुळं काय होणार आहे, याच्यामध्ये जो हायड्रोजन गॅस आहे, ठीक आहे, ह्या हायड्रोजनचं रूपांतर होणार आहे हेलियम गॅसमध्ये. ठीक आहे, हायड्रोजनचं रूपांतर हेलियममध्ये कशामुळे होतं आहे की इथलं जे तापमान आहे, इथले जे ॲटम आहेत एकमेकांना घासायला लागतात, घासल्यानंतर याचं जे तापमान आहे जवळपास एक लाख डिग्री सेल्सिअसपर्यंत जाते. किती? एक लाख डिग्री सेल्सिअसपर्यंत. इतकं भयानक तापमान होतं आहे. आणि एक लाख डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये आपल्याला पदार्थाची चौथी अवस्था किंवा जास्त तापमानामध्ये आपल्याला पदार्थाची चौथी अवस्था पाहायला मिळते. ती कोणती आहे? प्लाझ्मा. काय आहे? प्लाझ्मा.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे पदार्थाच्या तीन अवस्था. नंबर एकची आहे स्थायू, दुसरी आहे द्रव, तिसरी आहे वायू. ठीक आहे, स्थायू, द्रव आणि वायू याच्यावर याचे उदाहरण तुम्हाला माहीतच आहे. स्थायू म्हणजे बर्फाचं उदाहरण घ्या, त्याच्यानंतर द्रव म्हणजे पाणी, वायू म्हणजे वाफ पाण्याची. ठीक आहे, पण याच्यासोबत आपल्याला एक चौथी अवस्था पण पाहायला मिळते, ती आहे प्लाझ्मा. प्लाझ्मा म्हणजे काय, हे जास्त लिक्विडमध्ये पण नसतात, जास्त स्थायू पण नसतात, गॅसेस पण नसतात. ह्याचं जर उदाहरण पाहिलं तर आपलं जेल जेल जे आहे, जे आपण केसाला लावतो, सेटवेटचं जेल वगैरे आहे ना, हे जेल जे आहेत हे जेल पण कशाचं उदाहरण आहे, प्लाझ्माचं. म्हणजे उदाहरण नाही सांगता येत, पण तो जो पदार्थ आहे त्याला जर आपण पाहिलं त्याच्यामध्ये तुम्हाला एकतर लिक्विड पण नाही दिसत, किंवा ते असा स्थायू पण नाही दिसत, किंवा ते असा वायूच्या स्वरूपात पण नाही, पण तरी पण ते अस्तित्वात आहे, बरोबर आहे. तर ह्याच अवस्थ हे जे आहे, ह्या जेलचं जे स्वरूप आहे यालाच आपण पदार्थाची चौथी अवस्था म्हणलो, जी आहे प्लाझ्मा अवस्था. आणि कोणता पण तारा जो आहे ज्याच्यामध्ये तापमान इतक्या जास्त एक लाख डिग्री सेल्सिअस, दोन लाख डिग्री सेल्सिअस, तीन लाख डिग्री सेल्सिअस या स्तरावरती जेव्हा पोहोचते तर त्यावेळेस याच्यामध्ये जे गॅसेस आहेत ह्या गॅसेसचं रूपांतर आपल्याला प्लाझ्मामध्ये झालेलं पाहायला मिळते. गॅसेसचं रूपांतर आपल्याला प्लाझ्मामध्ये झालेलं पाहायला मिळते. ठीक आहे, तर इथपर्यंत आपण दोन गोष्टी पाहिल्या. पहिली गोष्ट कोणती आहे की यामध्ये सुरुवातीला जर आपण पाहिलं तर त्याच्यात आपल्याला काय पाहायला मिळते, एक निहारिका. निहारिकालाच आपण काय म्हणलो, नेब्युलाज. ह्या नेब्युला नावाचं जे ठिकाण आहे असं ठिकाण ज्याला आपण म्हणतो की जिथं ताऱ्यांचा जन्म होतो, बरोबर आहे. जसं जर तुम्ही पाहिलं तर आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये असाच एक तेजस्वी तारा होता ज्यांचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तर बाबासाहेबांची आई जी आहे माता भीमाई, यांना पण आपण निहारिकाची उपमा देऊ शकतो, कारण त्या मातेने एका तेजस्वी ताऱ्याला जन्म दिला होता की ज्यांनी आपल्या सर्वांचं आयुष्य उज्ज्वल करून टाकलं होतं, बरोबर आहे. तर निहारिका म्हणजे काय आहे, बर्थ प्लेस ऑफ stars. ठीक आहे, त्याच्यानंतर आता जर इथं ताऱ्याचा जन्म झाला आहे, गॅसेस आहेत, गॅसेसचं रूपांतर झाले निहारिकामध्ये. निहारिकामध्ये काय झाले, आता ताऱ्यांचा जन्म झाला आहे. तारा म्हणजे काय, ज्याला स्वतःचा प्रकाश आहे. प्रकाश कुठून येईल, जिथं हीट असेल, उष्णता असेल, त्याच्याच त्याच्यापासून प्रकाश बनेल. आता जसं आपलं एखादं छोटं बाळ असतंय, छोट्या बाळाचं काय होतंय, छोटं बाळ काही दिवसानंतर मोठं व्हायला लागते, बरोबर आहे. तसं आपला हा जो तारा आहे, तारा पण जन्मल्यानंतर काय होते, ह्याची जी नेक्स्ट स्टेज आहे ज्याचं आपण त्याला काय म्हणू, तारुण्य म्हणू किंवा एंगेज म्हणू. ठीक आहे, एंगेज म्हणू आपण त्याला. तर ह्या एंगेजमध्ये जो सूर्य असतो याला आपण रेड जायंट म्हणतो. काय म्हणतो, रेड जायंट. ठीक आहे, रेड जायंटचा अर्थ असा आहे की रेड जायंट म्हणजे त्यांनी त्याचा जो पूर्ण आकार आहे, बरोबर आहे. जसं की एखादा तरुण आहे, तरुण म्हणजे काय, त्याच्या त्याचा जो विकासक्रम असेल त्याच्यामधला तो ना एकदम एक्स्ट्रीम लेवलवरती असतो, त्याच्या पीक लेवलवरती असतो. त्याला आपण काय म्हणतो, मानवाच्या संबंधामध्ये जर विचार केला तर त्याला आपण तारुण्य म्हणतो, बरोबर आहे. तसंच सूर्याच्या बाबतीमध्ये विचार केला तर हा जो रेड जायंट आहे, रेड जायंट काय असणार आहे, हा तरुण वयामधला तारा असणार आहे, तरुण वयातील तारा. ठीक आहे, रेड जायंट म्हणजे काय आहे, तरुण वयातील तारा. एक मिनिट, तर आपला सूर्य जो आहे ना तो सध्या त्याच्या एकदम तरुण वयामध्ये आहे. त्याच्यामध्ये आहे तरुण वयामध्ये, याला आपण काय म्हणतो, रेड जायंट. मग तरुण वय झाल्याच्या नंतर जसं म्हातारपण येतं आहे आपल्या सगळ्यांनाच आहे ना, बरोबर. म्हातारपणी काही जणांचा शेवट कसा होतोय, काही जणांचा ॲक्सिडेंट न होतंय किंवा काही जणांचा अटॅक न होते किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारे सगळ्यांचा शेवट होतोय. तसंच ताऱ्यांचा शेवट होण्याच्या दोन पद्धती आहेत. त्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा जो तारा आहे रेड जायंट झाल्याच्या नंतर आपण जर पाहिलं तर याचे दोन प्रकारे याचा शेवट होऊ शकतो. ठीक आहे, जसं गौतम बुद्ध आपल्याला सांगतात की ह्या जगामध्ये निश्चित असं काहीच नाही, प्रत्येक गोष्ट काय आहे, अनिश्चित आहे, ज्यालाच आपण काय म्हणतो की नथिंग is permanent, बरोबर आहे. तसंच आपला सूर्य पण, सूर्य असेल किंवा कुठला पण तारा असेल, हे पण कधी पर्म म्हणजे हे परमनंट असे करोडो वर्षपर्यंत जिवंतच राहणार आहेत का नाही, त्यांना कधी ना कधी संपवावंच लागेल. तर संपण्यासाठी याच्या दोन प्रोसेस आहेत किंवा दोन पद्धतीने याचा शेवट होऊ शकतो. त्यामधली जर पहिली पाहिली तर हा जो लाल ग्रह आहे, ठीक आहे, ज्याला आपण रेड जायंट म्हणलो, ह्याचं रूपांतर काय होणार याच्यामध्ये, आता जर समजा आपण याच्यात काहीतरी इंधन आहे समजू, ठीक आहे, हा जो हेलियम आहे, हेलियम काय आहे इंधनाच्या स्वरूपात, जो की सतत काय असतो, ज्वलंत असतो. ठीक आहे, ह्या हेलियमचं रूपांतर नंतर कशामध्ये होणार आहे, ज्या दिवशी याच्यामधला हेलियम संपलाय, ज्या दिवशी याच्यातलं इंधन संपले त्या दिवशी याचं रूपांतर होणार आहे पांढऱ्या रंगामध्ये. कशामध्ये, पांढरा रंगाचा तारा. ठीक आहे, पांढऱ्या रंगाचा तारा, ज्याला आपण इंग्लिशमध्ये काय म्हणू शकतो, व्हाईट ड्वार्फ. काय म्हणतो, व्हाईट ड्वार्फ. ठीक आहे, व्हाईट ड्वार्फ म्हणजेच काय सांगता येते आपल्याला की ड्वार्फचा अर्थ होतो बुटका, बुटका, बोना, छोटा, ज्याची उंची कमी आहे त्याला आपण काय म्हणतो, ड्वार्फ, बरोबर आहे. तर ज्यावेळेस या सूर्यामधलं इंधन संपत जाईल त्यावेळेस याचा रंग कसा होईल, पांढऱ्या रंगाचा छोटा तारा होईल, बुटका तारा. ठीक आहे, पण याच्यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर तुम्ही म्हणताल की सर आतापर्यंत तर आपण तारे फक्त म्हणजे तारे म्हणण्यापेक्षा आपण जर जाळ पाहिला किंवा आपण आग पाहिली तर आगीचे आपल्याला दोनच कलर पाहायला मिळतात. त्यामधला जर पहिला कलर बघितला तर ते आपल्याला निळ्या कलरचा दिसतोय. निळा कलर तुम्ही पाहिला असेल तुमच्या घरचा गॅस, गॅसचा कलर कसा असतंय, गॅस लावल्यानंतर त्याचा निळ्या कलरमध्ये होते, बरोबर आहे. आणि दुसरा जर तुम्ही पाहिलं तर दुसरा आपल्याला कोणता पाहायला मिळते, लाल कलरचा. आपण लाकूड वगैरे एखादा कागद जाळल्यानंतर कोणत्या कलरमध्ये जळते ते लाल कलर. तर आत्तापर्यंत जर आपण एखादा जाळ पाहिला असेल किंवा एखादी उष्णता पाहिली असेल तर ते आपल्याला काय एक तर निळ्या कलरमध्ये दिसते किंवा मग लाल कलरमध्ये. मग या पांढऱ्याचा काय संबंध आहे, बरोबर आहे. तर याचं उदाहरण याच्यासाठी असं आपल्याला सांगता येईल की ज्यावेळेस एखाद्या ठिकाणी जाळ लागला असेल किंवा उष्णता असेल तर हे जे जाळ असेल ना त्याचा जर निळा कलर असेल तर ह्याच्यावर आपण एक गोष्ट समजून जायची की याचं तापमान जे आहे, टेम्परेचर जे आहे हे खूप जास्त आहे, फेरी आहे, ठीक आहे. आणि जर लाल कलरचा जाळ असेल तर याचा अर्थ असतो की याचं तापमान जे आहे हे कमी आहे, ठीक आहे. कमी म्हणजे इतकं पण नाही की ज्याला आपण हात लावू शकतो, ठीक आहे. नाहीतर लालवाल्या हा जाळाला तुम्ही काय करता, हात लावता, तसं नाही, ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला आणखी एक कलरचा जाळ पाहायला मिळतो, तो म्हणजे पांढरा, ठीक आहे. ज्याचं तापमान मीडियम आहे, काय आहे, मीडियम तापमान. मीडियम तापमान जर असेल तर त्याचा रंग आपल्याला पांढरा पाहायला मिळतो आणि जास्त तापमान असेल तर ते काय, निळा कलर. आणि जर लो टेम्परेचर असेल किंवा कमी तापमान असेल तर त्याचा कलर आपल्याला लाल पाहायला मिळतो, ठीक आहे. तसंच इथं जर तुम्ही पाहिलं तर सुरुवातीला काय आहे, रेड जायंट. आता रेड जायंटमध्ये जर तुम्ही पाहिलं त्याच्यामध्ये आपल्याला निळ्या कलरचे पण स्टार पाहायला मिळतात आणि लाल कलरचे पण, ठीक आहे. तर ह्याच्यानंतरची स्टेप जर पाहिली आपण तर त्याच्यामध्ये याचं रूपांतर होणार आहे व्हाईट ड्वार्फमध्ये, ठीक आहे. व्हाईट ड्वार्फमध्ये त्याचा मधलं इंधन संपल्यामुळे त्याचा आकार पण कमी होत जाणार आहे आणि त्याचा कलर पण काय होणार आहे, बदलणार आहे, ठीक आहे. आणि व्हाईट ड्वार्फच्या व्हाईट ड्वार्फच्या नंतर याचं रूपांतर होणार आहे ब्लॅक ड्वार्फमध्ये. ब्लॅक ड्वार्फ म्हणजे याचं रूपांतर होणार आहे ब्लॅक ड्वार्फमध्ये, ठीक आहे. ब्लॅक ड्वार्फ तर ह्याला आपण म्हणू शकतो, याला हिंदीमध्ये एक छान शब्द आहे, याला म्हणतात श्वेतवामन, ठीक आहे. आणि याला म्हणतात कालावामन, ठीक आहे. आता हा कालावामन झाल्याच्या नंतर हा जो तारा असेल हा universe मध्ये स्पेसमध्ये असाच फिरत राहतो, ठीक आहे. आणि हा कोणत्याही प्रकारचा उष्णता किंवा कोणत्याही प्रकारचा लाईट जनरेट नाही करत, ठीक आहे. हा पूर्ण काळा झालेला असते आणि याचा रंग, याच्यामधलं इंधन संपलेलं असते आणि अशा प्रकारे ह्या ता ताऱ्याचा शेवट होते, ठीक आहे. आणि जर याची दुसरी पद्धत जर पाहिली तर हा जो जाळ हा जो तारा आहे याच्यामध्ये जे इंधन आहे याचं तापमान काय होतं, दिवसेंदिवस वाढतच जाते. आता आपण आपल्या इथं जरी पाहिलं तर आपल्याला पृथ्वीवरचं तापमान दररोज दररोज वाढत जाताना पाहायला मिळते, बरोबर आहे. तसं हे जे आहे याच्यामधलं जे इंधन आहे किंवा याच्यामध्ये ज्या केमिकल रिॲक्शन व्हायल्यात, हायड्रोजनचं रूपांतर हेलियममध्ये होत चालले, तर ह्याचं तापमान इतकं भयानक वाढत जाते आणि वाढत जात असताना याचा आकार पण वाढत जाते, ठीक आहे. याचा आकार वाढत जाते आणि वाढत वाढत जात असताना याचा स्फोट होते. याचा स्फोट ज्यावेळेस झाला त्यावेळेस आपण याला काय म्हणतो, याचा स्फोट झाल्यानंतर तुम्ही स्पेसमध्ये असे काही आपल्याला फोटोज पाहायला मिळतात, बरोबर आहे. तुम्ही गुगलवरती पाहिले असेल, खूप छान रंगीत रंगीतवाले आपल्याला फोटो पाहायला मिळतात, बरोबर आहे. तर हे जे फोटो आहेत, ठीक आहे, तर तुम्ही गुगल करा. याच्यानंतर गुगल केल्यानंतर तुम्हाला ते पाहायला मिळेल की त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या आकाराचे आपल्याला स्पेसमध्ये काय दिसते, फोन घे, ठीक आहे. स्पेसमध्ये आपल्याला खूप मोठे गॅसेस असे हवेमध्ये फिरताना दिसतात. यांनाच काय म्हणायचं? सुपरनोवा. काय म्हणायचं? सुपरनोवा, ज्याला की आपण अभिनव तारा पण म्हणतो. काय म्हणतो? अभिनव तारा. तर सुपरनोवा झाल्यानंतर याच्यामध्ये जी एनर्जी आहे ती स्पेसमध्ये काय होते? रिलीज होते. ठीक आहे, स्पेसमध्ये रिलीज होऊन जाते, याचा स्फोट होऊन जाते. ठीक आहे, आता ह्या ताऱ्याला गोल आकार राहणार नाही, याचा आकार कसा पण होऊ शकते, अनिश्चित आकार. ठीक आहे, आणि अशा प्रकारे सुपरनोवा झाल्यानंतर याच्यामध्ये ब्लास्ट होते, ब्लास्ट झाल्यानंतर सुपरनोवा होणार आणि सुपरनोवा झाल्यानंतर स्फोट झाल्यामुळं तो तारा राहणार नाही. ठीक आहे, त्याच्यामध्ये जी उष्णता आहे ती राहणार नाही, म्हणजे तो प्रकाशित राहणार नाही. आणि तो प्रकाशित नसेल तर काय होणार आहे? त्याचा जो आकार आहे तो राहणार नाही, तो प्रकाशित नसेल. ठीक आहे, त्याच्यानंतर याच्यानंतर आपल्याला सुपरनोवा जे आहे या सुपरनोवाचं रूपांतर आणखी सुपरनोवाच्या सोबतच आपल्याला न्यूट्रॉन तारा नावाचा एक कन्सेप्ट आहे तो पण पाहायला मिळतो. ठीक आहे, याच्यामध्ये पण जसं सुपरनोवाचा स्फोट होणार आहे तसं न्यूट्रॉन तारा पण आपल्याला यामध्ये पाहायला मिळतो. ठीक आहे, अशा प्रकारे कोणता पण तारा गॅसेसपासून त्याचं रूपांतर होतं आहे ताऱ्यामध्ये, ज्या ठिकाणाला आपण काय म्हणतो निहारिका किंवा त्याला आपण इंग्लिशमध्ये नेब्युला म्हणतो. त्याच्यानंतर इथं जर ताऱ्याचा जन्म झाला, कालांतरानं हजारो लाखो करोडो वर्षानंतर त्याच्यामध्ये तो कशाचं रूपांतर घेतो? सुपर जायंटचं किंवा रेड जायंटचं. ठीक आहे, आणि रेड जायंट झाल्याच्या नंतर त्याचा जो शेवटचा काळ असतो त्यामध्ये त्याचं श्वेतवामनमध्ये रूपांतर होते आणि त्याचा शेवट होतो कालावामनमध्ये. तसंच आपल्याला याचं रूपांतर सुपरनोवामध्ये झालेलं दिसते आणि त्याचा शेवट झालेला आपल्याला पाहायला मिळते. तर यानंतरच्या सिरीजमध्ये आपण पुढच्या भागामध्ये ग्रह आणि उपग्रह काय असतात याबद्दल माहिती घेऊ. तोपर्यंत thank you.